सातपूर गोळीबार प्रकरणातील अजून एक आरोपी अंबड गुन्हे शाखेने केला जेरबंद. सातपूर गोळीबार प्रकरणातील पाहिजे असलेला सराईत आरोपीस अखेर अंबड गुन्हे शाखेच्या पथकाने घेतले ताब्यात. गुन्हे शाखा अंबड पथकाची उल्लेखनीय कामगिरी. नाशिक शहरातील वाढती गुन्हेगारी रोखणे व शहरातील सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, नाशिक शहर यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयात अंबड गुन्हे शाखेची स्थापना करून पथकाला पाहिजे व फरार असलेल्या आरोपितांवर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. पथकातील अधिकारी व अंमलदार गुन्हेगारांचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार भगवान जाधव व पोलीस हवालदार योगेश चव्हाण यांना सातपूर पोलीस ठाणेकडील खुनाचा प्रयत्न या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी संदीप रमेश गांगुर्डे हा नाशिक येथे आला असल्याची गोपनीय बातमी मिळाली. त्या अनुषंगाने पथकातील अधिकारी अंमलदार यांनी निमा कार्यालयाच्या जवळ I T I signal Satpur Nashik या ठिकाणी सापळा लावून मोठ्या शिताफीने पाहिजे आरोपी नामे संदीप रमेश गांगुर्डे वय चौतीस, राहणार सकाळ प्रेसच्या पाठीमागे, सिद्धार्थ चौक, स्वारबाबा नगर, सातपूर, नाशिक यास दिनांक चोवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी तीन वाजून तीस मिनिटांनी ताब्यात घेतले. आरोपीचा गुन्हे अभिलेख पडताळणी केले असता त्याच्यावर सातपूर पोलीस ठाणे, नाशिक शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे तेरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम एकशे नऊ, तीनशे आठ दोन, तीनशे आठ चार, तीनशे चोवीस चार पाच, तीनशे एकावन्न दोन, एकशे नव्वदसह फौजदारी सुधारणा कायदा कलम तीन सात बारासह भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस मपोका एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल गुन्ह्यातील पाहिजे आरोपी असल्याचे निष्पन्न झाले. नमूद नमूद आरोपितास पुढील कारवाई कामी सातपूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. आरोपीवर खालीलप्रमाणे गंभीर गुन्हे दाखल आहेत. सातपूर पोलीस स्टेशन गुन्हे रजिस्टर नंबर दोनशे चोवीस ऑब्लिक दोन हजार बारा, भारतीय दंडविधान कलम तीनशे एक्केचाळीस, एकशे अठ्ठ्याऐंशी, चौतीस. त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशन गुन्हे रजिस्टर नंबर तीन ऑब्लिक दोन हजार सोळा, भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन, एकशे नऊ, दोनशे एक, दोनशे दोन. गंगापूर पोलीस स्टेशन गुन्हे रजिस्टर नंबर तीनशे बारा ऑब्लिक दोन हजार अठरा, मोवाका कलम तीन एक, एकशे अठ्ठ्याऐंशी. सातपूर पोलीस स्टेशन गुन्हे रजिस्टर नंबर तीनशे तेरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम एकशे नऊ, तीनशे आठ दोन, तीनशे आठ चार, तीनशे चोवीस चार पाच, तीनशे एकावन्न दोन, एकशे नव्वदसह फौजदारी सुधारणा कायदा कलम तीन सात बारासह कलम तीन पंचवीस मपोका एकशे पस्तीस. सदर कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा पोलीस उपायुक्त किशोर काळे, परिमंडळ दोन संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड विभाग यांचे मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगडे, पोलीस हवालदार प्रकाश बोडके, योगेश चव्हाण, पोलीस अंमलदार भगवान जाधव, चारुदत्त निकम, अंबड गुन्हे शाखा यांनी केली. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, नाशिक.